Hey friends, welcome back to my channel. आज सॅटर्डे आहे आणि फायनली तो सुट्टीचा दिवस ज्याची आपण आतुरतेने वाट पाहतो तो आला आहे. सो आज मी विचार केला आहे की आज मी एखादी क्रिएटिव्हिटी करेल आणि त्याच्यानंतर घराची साफसफाई करेल, म्हणजे आठवडाभर नो टेन्शन. सो सकाळचा नाश्ता आणि थोडीफार कामे उरकल्यानंतर मी स्टार्ट माझ्या क्रिएटिव्हिटीला. तर मी आज एक वॉल हँगिंग प्लांटर बनवले आहे आणि ते लावल्यानंतर खूप छान अट्रॅक्टिव्ह वाटत आहे. आणि हे कसे बनवायचे हे पाहायचं असेल तर माझं चॅनलवरती गेल्यानंतर तिथे दुसऱ्या चॅनलची लिंक असेल तर तो ओपन करून तो माझा क्रिएटिव्हिटीसाठी चॅनल आहे. त्याच्यावरती मी क्रिएटिव्हिटी किंवा आपले पूजाविधी, सणाचे डेकोरेशन असे वेगवेगळे व्हिडिओज टाकते. तर ते तुम्ही तेथे जाऊन ही क्रिएटिव्हिटी कशी डिटेलमध्ये करायची, हे वॉल हँगिंग प्लांटर, ते तिथे जाऊन तुम्ही पाहू शकता. आता हे कंप्लीट झाल्यानंतर मी फायनली वळले घराच्या स्वच्छतेकडे. तर स्टार्टिंगला मी सर्व पसारा आवरून घेते अगोदर आणि त्यानंतर झाडलोट आणि फरशी करून घेते, म्हणजे घर जरा छान आणि चकाचक असं वाटेल. आणि त्यानंतर किचनमधली भांडी सर्व उरकून परत गॅलरीकडे जाते, कारण की सध्या पावसामुळे गॅलरी अतिशय खराब होत आहे. त्यामुळे ती मस्त अशी क्लीन झाल्यानंतर ना तिथे बसल्यानंतर अतिशय फ्रेश आणि ग्रीनरी बघायला मस्त वाटते. असे माझे काम चालूच होते, त्यामध्येच माझे हजबंड ऑफिसवरून रिटर्न आले आणि त्यांनी मस्तपैकी ओली भेळ आणली होती आणि आम्ही दोघांनी मिळून ती एन्जॉय केली. आता परत मी लागले गॅलरीच्या कामाला. मी काही दिवसापूर्वी काही झाडे घेऊन आले होते, पण ते लावायला मला वेळच भेटत नव्हता. सो कालच त्यातील 4-5 झाडे मी ऑलरेडी ज्या कुंड्यांमधील झाडे खराब झालेली होती ती काढून तिथे लावली आणि एकच पाम ट्री लावायचं राहिलेलं होतं, तर तेही आज कंप्लीट करून मी सर्व गॅलरी सेट करते. फायनली माझे सगळे उरकून झालेले आहे, घर पूर्ण स्वच्छ झालेले आहे and now it's time to relax. So तुम्हाला माहीतच असेल, रिसेंटलीच एक दशावतार म्हणून मूवी आलेला आहे आणि फॉर अ सॅटर्डे नाईट आम्ही डिसाईड केले की आम्ही तो मूवी पाहू. सो आम्ही दशावतार मूवी पाहत होतो आणि त्याच्यासोबतच काहीतरी गरम गरम आणि असं खायची इच्छा झाली, म्हणून मग मी मस्तपैकी डॉमिनोज जवळच आहे, डॉमिनोजमधून पिझ्झा ऑर्डर केला and we enjoyed it. So असं आम्ही छान सॅटर्डे एन्जॉय केलेला आहे.